2 दिवसांच्या नाट्यमय घडामोडीनंतर अखेर ढोराळे ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी माधुरी नंदकुमार शिंदे यांची निवड. 7 सदस्य संख्या असलेल्या ग्रामपंचायतीमध्ये 2 सदस्य गैरहजर राहिले. बाकी 5 सदस्यांनी सरपंचाची एकमताने निवड केली. सरपंच पदासाठी 2 अर्ज प्राप्त झाले होते. त्यापैकी माधुरी शिंदे या उपस्थित होत्या. त्यांना उर्वरित 4 सदस्यांनी हात उंचावून खुल्या पद्धतीने पसंती दर्शवली. ढोराळे ग्रामपंचायतीवर माजी आमदार राजेंद्र राऊत यांची एक हाती सत्ता आहे. सातही सदस्य एकाच गटाचे असताना अंतर्गत मतभेदापोटी निवडणूक प्रक्रिया पार पाडावी लागली. माजी सरपंच दीपक देशमुख यांनी राजीनामा दिल्यामुळे सरपंचपद रिक्त झाले होते. या रिक्त जागेसाठी सोमवारी ग्रामपंचायत कार्यालयात निवड प्रक्रिया ठेवण्यात आली होती. मात्र 5पैकी राहुल खरात वैद्यकीय उपचाराकरता दवाखान्यात दाखल झाले होते. त्यामुळे गणपूर्ती होऊ शकली नाही. परिणामी ही निवड प्रक्रिया मंगळवारी पार पडली. या निवडणूक प्रक्रियेसाठी निरीक्षक म्हणून संजीवन मुंडे, नायब तहसीलदार बार्शी, अध्यासी अधिकारी शरद शिंदे, तलाठी रमाकांत देशमुख, ग्रामसेवक मानसिंग जाधव यांनी काम पाहिले. यातील ठळक बाब म्हणजे अँजिओग्राफी झालेली असताना देखील ग्रामपंचायत सदस्य राहुल खरात यांनी मतदान प्रक्रियेत सहभागी होऊन आपली पसंती दर्शवली.
नमस्कार, मी ग्रामपंचायत सदस्य श्री राहुल मधुकर खरात. काल दिनांक 14 तारखेला आमची ग्रामपंचायतची सरपंच निवडणूक होती, परंतु गणपूर्ती न झाल्यामुळं काल निवड होऊ शकली नाही. मी माझ्या काही आरोग्याच्या तक्रारी असल्यामुळं श्री शहा हॉस्पिटल बार्शी येथे उपचाराधीन आहे. मला थोडा हृदयविकाराचा त्रास होतोय. तरी आज गणपूर्ती होण्यासाठी आणि आमचे सहकारी माधुरी नंदू शिंदे यांची सरपंचपदी निवड करण्यासाठी मी एक तासासाठी डिस्चार्ज घेऊन बार्शीवरून ग्रामपंचायत येथे आलेलो आहे आणि सौ माधुरी नंदू शिंदे यांची सरपंच म्हणून निवड झालेली आहे.
ढोराळे येथील भारतीय जनता पार्टीचे बूथ प्रमुख ते पार्टी प्रमुख होण्यापर्यंतची प्रगती अमोल शिंदे यांनी साधली आहे. यापुढे ग्रामपंचायतीची जबाबदारी सरपंचाच्या सहकार्याने ते पार पाडणार आहेत.
14 तारखेला आम्ही सकाळी येऊन आमचा फॉर्म भरला. फॉर्म भरल्यानंतर बऱ्याच नाट्यमय घडामोडी घडल्या. आम्ही 4 सदस्य ग्रामपंचायतमध्ये हजर राहिल्यानंतर सुद्धा आमची मिटिंग तहकूब केली, तरी देखील आम्हाला राग किंवा काय आले ना. आम्ही शांत आणि संयमी. आमच्या समोर आदले जरी उडले तर आम्ही हसत गेलो घरला, कारण आज आम्ही होणार आहोत हे आम्हाला खात्री होती. आमचं नेते विकासरत्न आमदार राजूभाऊ राऊत त्यांच्यासारखी माणसं आमच्या मागं ठाम आहे. ती त्यांनी संध्याकाळच्या 12 वाजता देखील मला 3 फोन लावून मला घाबरू नको म्हणलं, मी तुझ्या मागं ठाम आहे, काय काळजी करू नको. चेअरमनचं मला 2-3 फोन आले. आताच 10 मिनिटापूर्वी भाऊंचा मला एक फोन आला.
भाऊ मागं असल्यामुळे मी कशालाच भेट नाही आणि मी कामं इतकी करतो गावातली, एक रुपयाही कुणाचा घेत नाही, स्वतःच्या पैशानं प्रत्येक काम करतो. आणि समध्यात विशेष म्हणजे आमचा सहकारी राहुल खरात यांच्या अँजिओग्राफी केलेली असताना देखील ते आज काय अडचण येऊ नये म्हणून डॉक्टरचा सल्ला घेऊन का आज खास या निवडीसाठी आले. विशेष त्यांचं बी आभार आहे, कारण आज काय धोका पत्करायचा नव्हता आम्हाला. सर्व दत्ता चोरमले, मधुबापू, अमोल जाधव, सर्व सहकारी, कांताप्पा चौरे, समधी जेवढी आमची टीम आहे, संतोष सर्वदे पाटील ही जेवढी आमची टीम आहे अरविंद, ही कधीही मागं हटली नाही. ती कधी त्यांनी मोह दावला नाही सरपंच व्हायचा, मी सुद्धा ते कधीच दावला नाही. ही अचानक मी सरपंच झालोय, माझ्या डोक्यात पण नव्हतं मी सरपंच होईल का होईल. ग्रामपंचायतच्या बॉडीतला कोण सदस्य असेल त्याच्या मागं मी ठामच आहे पहिल्यापासून कायम. फक्त स्वतः जातीनं गावात उभा राहून काम करून घेणारा मी सदस्य आहे. आज सदस्याचा सरपंच झाला त्याचा लय आनंद आहे. आणि इतिहासात शिंद्याचा सरपंच कधीच नव्हता, आज पहिल्यांदा शिंद्याचा सरपंच झाला. त्यामुळे आज उत्साहाचं वातावरण आहे, काय सुद्धा टेन्शन नाही, काय नाही. आमच्या मागं आमदार साहेब आहेत, आमदार साहेबाच्या मागं आम्ही कायमच राहणार. राजाभाऊ राऊताच्या मागं आम्ही एकनिष्ठ ते एकनिष्ठ. आता गावात तसं पाहिलं तर कामं बऱ्यापैकी केले ते आम्ही. पाणी पुरवठ्याचं केले, रोडचं केलंय, पाणी फिल्टर आम्ही बसवलं आहे, घरकुलाचं 99% आम्ही काम पूर्ण केलंय. आता पहिलं काम आम्ही जे करणार आहे रोड आहे, तर या ग्रामपंचायतीला तब्बल 10 वर्ष झालं कोणी कलर दिला नाही, नाव देखील कोणी टाकलं नाही. इथं आम्ही पहिल्यांदा आधी ग्रामपंचायत सुशोभीकरण करून मराठी शाळेला पाणी फिल्टर बसवणार, अंगणवाडीला समजी व्यवस्था करणार. येणाऱ्या काळात कसलीही कुणालाही अडचण आली आम्ही 24 तास उपलब्ध असू. ह्याच्या आधी बी होतो, आता जास्त उत्साह आला त्यामुळे जास्त उपलब्ध राहू आम्ही. एकही रुपया कोणाकोण घेणार नाही, घेतला नाही. आणि असा मी मेंबर आहे ग्रामपंचायतचा, चार आण्याला देखील मी हात लावला नाही. गावात विरोधकाला सुद्धा तुम्ही विचारा जाऊन अमोल शिंदेचा प्रतिमा कशी आहे म्हणून. मी कधीच कोणाला रुपया घेत नाही. स्वतःच्या गाडीत पेट्रोल टाकून बार्शीला जाणार येणार. माझं राहुल खरात सहकार्य असं त्यांच्या गाडीवर तर मी कायमच असतो. दत्ता चोरमले हे मधुबापू ढाण्यावा कायमच माझ्या मागं, पडलो तरी माझ्या मागं, आलो तरी माझ्या मागं. हे असं समजी टीम आहे आमची. आम्ही पडलो तर कधी हार मानली नाही, जिंकलो तर कधी येड्याने केलेलं नाही. आम्ही असंच काम करीत राहणार. भविष्यात आम्हाला ज्यांनी सहकार्य केलंय आम्ही त्यांच्यासाठी कायम मागं ठाम उभा राहणार त्यांना.